नमस्कार, तर आपण येथे पाहतोय भारत राखीव बटालियन 1 राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती यामध्ये मूळ कागदपत्र प्रमाणपत्रे पडताळणीकरिता हजर राहणे बाबत. तर उमेदवारांसाठी काही सूचना आहेत, त्या आपण येथे पाहणार आहोत. ही जी भरती आहे ती एकूण 173 रिक्त असलेल्या पदाकरिता ही भरती राबवण्यात येत आहे. तर यामध्ये जी प्रोव्हिजनल यादी, निवड व तात्पुरती यादी जी होती, प्रतीक्षा यादी, ही 9/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ज्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये, निवड यादीमध्ये ज्या उमेदवारांची नावे आहेत त्या उमेदवारांनी मूळ कागदपत्र प्रमाणपत्र पडताळणीकरिता मूळ शैक्षणिक, उच्च शैक्षणिक सर्व मूळ कागदपत्रे, जातीचे मूळ प्रमाणपत्र, समांतर आरक्षण असल्यास मूळ प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो इत्यादीसह दिनांक 20/8/2024 रोजी सकाळी 9 वाजता कवायत मैदान, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 14 भाराब 1, छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहायचं आहे. तर ही महत्त्वाची सूचना आहे, तर सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे. 20/8/2024 रोजी सकाळी 9 वाजता तुम्हाला हजर राहायचं आहे. तर आणखीन एक दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे टीप म्हणजे EWS उमेदवार चेस्ट नंबर 6995 गणेश विष्णू दसपुते आपली कागदपत्र पडताळणी तूर्त स्थगित ठेवण्यात आलेली आहे. तर या फक्त एका उमेदवाराची EWS कागदपत्र पडताळणी स्थगित ठेवण्यात आलेली आहे. तर ही सूचना होत्या. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.